ताई का अरे ना <laughs> नहीं, नाही आज निर्भय महाराष्ट्र पक्षाच्या दुसऱ्या वर्धापन दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा मंचावर काय आणि मंचा खाली काय तिथे उभे असलेल्या लोकांना काय मला सगळे समान आहेत मला मंचावर जेवढे माननीय बसले तेवढे मंचाच्या खाली बसलेले लोकसुद्धा माननीय आणि मला असं खरंच वाटतं की ज्या दिवशी आपण आपल्या पक्षात हे हात दाखवून आणणं किंवा आता ठीक आहे मोठं आहे म्हणून आपण पाया पडतो ठीक आहे पण खरं फक्त परमेश्वराच्या पाया पडायचं मग आपण ज्या धर्माचे असू त्या धर्माच्या आपल्या परमेश्वराच्या पाया पडायचं आपल्या आईवडिलांच्या पाया पडायचं आपलं कर्म आयुष्यभर एक सरळ मार्गावर ठेवायचं आपल्या तत्वांशी कधीही कधीही म्हणजे कधीही कॉम्प्रोमाइज या तरी करायची नाही असा प्रण देतो आज मी इथे येताना काहीही विचार केलेला नाही मी कुठलंही भाषण लिहिलेलं नाही काय बोलणार आहे मला माहीत नाही पण जे बोलणार आहे ते मी इथून बोलणार आहे आणि <laughs> कारण आपण साधी माणसं सा आहोत आणि मी रोज परमेश्वराकडे एकच प्रार्थना करते कीप माय फु फीट ग्राउंडेड मी काहीही झाले तरी मी जशी साधी आहे तशी मरेपर्यंत मी साधी राहणार आणि सगळ्यांना माझा तोच सल्ला आहे की बाबा कुठेही आपल्या डोक्यात हवा जाऊ देऊ नका आपल्या कार्यात त्याची झलक पण येऊ देऊ नका आणि सगळ्यांना आदराने प्रेमाने आपल्याला जेवढं जेवढं आपल्याला लढता येईल ते आपलं ध्येय एकच आहे देशासाठी लढणं आपण आपण लढतो आहे ते हे जे सगळे घाण आत्ताचे राजकारणी आहेत आत्ताचे राजकीय पक्ष आहेत ह्या सगळ्यांना आपण आता शह देण्याची वेळ आली आहे आणि म्हणून मला असं खूप अपेक्षा आहेत जितेंद्र भावेंकडनं तुम्हा सगळ्यांकडनं की प्रत्येक माणूस आज लढेल आता खरं तर मी कोण होते आणि काय लढायला लागले प्रोफेशनली मी एक डायग्नॉस्टिक सेंटर चालवायचे तिथून माझ्या घरात अख्ख्या खानदानात कोणी राजकारणात नाही समाजकारणात नाही कशात नाही आहे पण कुठेतरी सारखं वाटायचं मी ती जेव्हा अशी बोट दाखवलेले जे फोटो बघायचे रस्त्यात बॅनर आणि असं टळपायचे आग मस्तकाला जायचे असं वाटायचं हे बोटच मोडून टाकावं एखाद दिवशी नाही खरं म्हणजे ॲग्रेसिव्हली नाही पण राग यायचा चलो इकडे चलो आझाद मैदान चलो शिवाजी पार्क आणि करतायत काय अख्खा देश ओखरून घाण करून टाकलाय आज सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालं आहे आणि असंख्य फोन जे भावेंच्या फोन कॉलवर येतात पक्षाच्या फोन कॉलवर येतात ते कशासाठी येतात खरं यांनी कुठे जायला पाहिजे त्यांच्या त्यांच्या आमदाराकडे जायला पाहिजे त्यांच्या त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे पण ते फोन यांच्याकडे येतात का कारण त्यांच्यावर विश्वास आहे आणि या पक्षावर विश्वास आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगते की हा विश्वास अबाधित ठेवणं हे तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आणि मगाशी जे दादा म्हणाले की खूप अपेक्षा आहेत सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की हा लोकांनी काहीतरी करून दाखवावं आपला गायदणी कुठे गेला हां आला इथे परत मगाशी तो तिकडे कोपऱ्यात जाऊन उभ्या होता मी म्हणतो याला म्हणतात पक्ष आता खरं पदाधिकारी म्हटल्यावर असे कुर्ची कुडची माझी असेल त्याच्यासाठी भांडणारे लोक बघते मी पण असा तिकडे कोपऱ्यात जाऊन उभं राहणारा हा खरा निर्भय महाराष्ट्राचा कार्यकर्ता सेल्फलेस काम अक्षरशः म्हणजे जेव्हा जेव्हा यांचं फेसबुक लाईव्ह बघतो डोळ्यात पाणी येतं आणि जेव्हा हे सगळं व्हायला सुरुवात झाली मला वाटतं एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात हे सगळं घडायला सुरुवात झाली आणि मला माहीत नव्हतं कारण मी रशियाला होते मला एका कार्यकर्त्यांकडनं अबादार कुठे गेले तुम्हाला छोटंसं करेक्शन करते तुमच्या पक्षाकडनं मला फोन आला नव्हता मी तुमच्या पक्षाला फोन केला होता <laughs> आणि त्याचं कारण हे होतं की मला जेवढा विश्वास माझ्यावर आहे ना तेवढा विश्वास भावेंवर आहे आणि हेच मी नाशिकच्या सी पींना सांगितलं मी म्हटलं द काइंड ऑफ फेथ दॅट आय हॅव ऑन माय ओन सेल्फ आय हॅव दॅट फेथ ऑन जितेंद्र भावे तुम्हाला जे म्हणायचं तुम्ही म्हणा हा माणूस चुकीचं काम करू शकणार नाही त्यांच्यावर आणि सगळ्या कार्यकर्त्यांवर एकानंतर एक केसेस टाकल्या के गेल्या एकानंतर एक काही लोकांना अटक झाली तेव्हा सुद्धा मी नाशिकला येऊन सीपीनची घाट घेतली सगळं त्यांच्याशी बोलणं झालं ए, ए, सी एस होमला जाऊन भेटले बऱ्याच गोष्टी झाल्या आणि का आणि मग मी नाशिकला म्हणजे ज्या दिवशी मी रशियाहून परत आले त्याच्यात तिसऱ्या दिवशी मी नाशिकात होते आणि ते का होते कारण एक चांगल्या माणसासाठी जो जीवाची पर्वा न करता लढतोय आणि ज्याच्याबरोबर अशी साथ देणारी लोकं आहेत आज जी ती मागे मगाशी बसले होते ज्यांनी ज्यांनी सो so कॉल्ड जेलची हवा खाल्ली आहे ना ती तुम्ही समजा की तुम्ही देशासाठी तितके दिवस हाल भोगलेत पण ह्याच्यापुढे तुम्ही तितक्या स्ट्रॉंगली तितक्या जोमाने तुम्ही आता ह्या लोकांना टक्कर देणार आणि गायदा मी म्हणाला तुम्ही इलेक्शनला उभे राहणार आहेत मी निर्भय महाराष्ट्र पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हा माझा वादा की माझा वादा आहे की येत्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीला दहा दिवस मी नाशिकात राहून प्रत्येक कार्य प्रचार आपण करायचा आहे आणि प्रत्येकाला मला तुम्ही आज आपण किती दोनशे तीनशे माणसं असू प्रत्येकाला माझी विनंती आहे आजपासनं येत्या काही काळासाठी प्रत्येकाने दहा दहा माणसं जोडायची आहेत पक्षाबरोबर आता पक्षाला ला लागणाऱ्या ज्या थिंक टँक म्हणतो ना तर सर आहेत आम्ही आहोत तर जेवढे जेवढे चांगले लोक आहेत प्रत्येकाला माझी विनंती आहे हां हो हो करते नाही येऊ दे सर भेटू नमस्कार हां नाही नाही काही हरकत नाही तर आपल्याला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून जोरदार काम करायचं आहे जोरदार आणि आत्ता गायधणी तुम्ही गोटेकर सगळेजण थोडे निराश झाला असाल पण ती तुम्ही आता मागे सोडा आता ह्याच्यापुढे ज्या ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला मी पोलिसांबद्दल बोलत नाही आहे पण ज्या त्यांच्या मागे जे करवून घेणारे लोक होते कारण त्यांच्यावर पॉलिटिकल प्रेशर येतं आणि त्यांना अमुक गोष्टी कराव्या लागतात आणि नाही केल्या तर त्यांच्या बदल्या होतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे म्हणून ज्या ज्या माणसांनी या सगळ्या गोष्टी केल्या त्या प्रत्येक राजकारण्याला जनता मालक आहे हे आपला पक्ष आता सांगणार आहे आता आपण हाच हेच ध्येय ठेवून पुढे लढायचं आहे आणि सगळी सामान्य जनता आहे कोणी इथे हायफाय नाही आहे कोणी इथे अगदी सगळे मनापासून येऊन लढणार आहेत कारण आत्ताच्या घटकेला मी तुम्हाला खरंच सांगते जितक्या लोकांना मी भेटते म्हणजे बीडची तिथं सोडाच तो कराडे कराड आहे ना त्या कराडसारखे हे सगळे तुमचे नाशिक जळगाव धुळे जेवढ्यात ना आमदार प्रत्येक माणूस कराड आहे प्रत्येक माणूस <laughs> <laughs> त्यांची एक एक गोष्ट जर मी तुम्हाला सांगायला बसले आत्ता मी इथे येताना हां मला मुद्दाम हे सांगायचं आहे की मी चारचा कार्यक्रम असेल ना तर चारला एक मिनटं असताना पोचते ही माझी शिस्त आहे आत्ताच्या घटकेला मला दिव्य मराठीमध्ये जाऊन ही सो कॉल्ड हिंदुत्ववादी पार्टी आत्ताच्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये किती घाण करते याचे सगळे पेपर घ्यायला मी तिथे गेले तिथून काळाराम मंदिरात मला दर्शन घ्यायचं होतं म्हणून मी आज आणि माझे मिस्टर गेलो पण तिथे ते जे ट्रस्टी होते खरं मी कधीही मंदिरात गेले कुठल्याच मंदिरात मी कधीही कळवत नाही मी लाईनी दर्शन घेते आणि लाईनीच प्रत्येकाने दर्शन घ्यावं पण त्या ज्या दिव्य मराठीच्या ज्या हेड होत्या त्यांनी त्या ट्रस्टींना फोन केला की यांना दर्शनाला यायचं आहे आणि ते बाहेर येऊन उभे होते मी त्यांना म्हटलं मला असं दर्शन नको मला लाईनीतनंच जावंसं वाटतं आणि मी तसंच करते तर मला म्हणाल्या ताई तुम्हाला आम्ही टी व्हीवर ऐकतो आज आम्हाला मंदिराबद्दल तुम्हाला सांगायचं आहे म्हणून तुम्ही आज तुम्ही आमचं ऐका खूप हसू आलं आणि मी म्हटलं ठीक आहे मला नक्कीच आवडेल आणि त्यांनी मला पूर्ण कहाणी ती सांगत होते मला कसं तरी वाटलं त्यातनं उठून निघायला म्हणून मला सव्वीस मिनटं लेट झाला नाही तर आजच्या कार्यक्रमाला मी चारला एक मिनिट असताना पोचले असते आता आपल्या सगळ्यांना ह्याच्या पुढची जी दिशा आहे ती कशी न्यायची ह्याचं एक एक जे आपण डायग्रॅम म्हणतो ना तसा आपण एक कॉन्स्टिट्यूशन पण मी जे ड्राफ्ट केलं होतं ते देखील मी आता पूर्ण टीमला देणार आहे आणि क कोणाकोणाला एवढंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात मी आव्हान करणार आहे की ज्या ज्या लोकांना महाराष्ट्रातली गटार गंगा आता नकोशी झाली आहे पक्ष नकोसे झाले त्यांनी सगळ्यांनी निर्भय महाराष्ट्र पक्षात प्रवेश द्यावा पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला मी आव्हान करणार आहे कारण आधी आम्ही देखील नोव्हेंबरच्या निवडणुकीनंतर जेव्हा रिझल्ट आले त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण पक्ष काढूया असं जाहीर केलं होतं मग खूप कश्मकश कश्मकश झाली पण मला असं वाटतंय की मी पक्ष न जॉईन करता मला ज्याच्यावर खात्री आहे जसं निर्भय महाराष्ट्र पक्षावर पूर्ण खात्री आहे जेवढी खात्री माझ्यावर आहे तेवढी पूर्ण खात्री आहे तर अशा पक्षाला पूर्ण महाराष्ट्रभर प्रतिसाद मिळावा आणि त्यासाठीचे पूर्ण प्रयत्न मी करेन तर आता मी इथेच एवढंच बोलून थांबते आपले सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपण एवढ्या वेळ थांबलात बसलात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद आमचे कंट्रोलर मुकुंद काका दीक्षित आणि काकी आलेले त्यांचं खूप खूप स्वागत आणि काही काकी अंजलीताई तुम्ही जो बूस्टर डोस दिला आता आम्हाला आम्ही तुम्हाला शपथ देतो की आम्ही नक्कीच भावे सरांची साथ सोडणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये बदल घडून दाखव जगबीर सरांना काहीतरी बोलायचे कुछ लोग लोक थे की वक्त के साचे मे ढल गे कुछ लोक थे की वक्त के साचे मे ढल गे और कुछ लोक थे की वक्त के साचे बदल गे तो मेरा एक बार फिर से निवेदन है ताई को कि अगर वो सदस्यता ग्रहण करें और महाराष्ट्र का अध्यक्ष पद स्वीकार करें तो हमारे ऊपर बहुत बड़ा एहसान होगा सब लोग जरा खड़े होकर रिक्वेस्ट करें ताई ताई आप ताई ताई आगे, आगे बढ़ो हम आपके साथ अरे महाराष्ट्राचं नाही भारताच्या म्हणा जी काही टॉपची जागा असेल ती ताईंनी घेऊन टाकावी आणि आम्हाला मदतीला यावं बस